नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी या कार्यक्रमातून लोकप्रिय झालेली अभिनेत्री म्हणजे मेघा धाडे. मेघा ही नेहमी आपल्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत असते. मात्र आता मेघाला तिच्या एका व्हिडिओमुळे ट्रोलिंगचा सामना करावा लागत आहे. तर काय संपूर्ण बातमी, चला जाणून घेऊया. मित्रांनो, नुकतंच मेघाने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओत मेघा ती तिच्या जीवाभावाच्या मैत्रिणी सई लोकूर आणि शमिता राऊत या दोघींबरोबर सुट्ट्या एन्जॉय करताना दिसत आहे. त्यांचा झोक्यावर झुलतानाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहे. या त्या तिघींना वजनावरून ट्रोल केल्या जात आहे. त्यांच्या या व्हिडिओवर अनेक नेटकऱ्यांनी कमेंट केले आहेत. त्यावर अभिनेत्री मेघा धाडेने चांगले सडेतोड उत्तर दिले आहे. या व्हिडिओवर एका नेटकऱ्यांनी झोका तुटेल तीन हत्ती असे म्हटले आहे. त्यावर मेघा धाडेने झोक्याची काळजी नको करूस, स्वतःची कर, उगा समोर आलास तर पायाखाली चिरडला जाशील, म्हणून म्हटलं उंदरा अशा शब्दात त्याला खळेतोड सुनावले आहे. तर दुसऱ्या नेटकऱ्यांनी काय खाऊन एवढं जाड्या झाल्यात असा प्रश्न विचारला. त्यावर मेघाने काय खाऊन ते माहीत नाही, पण तुझ्या पिताश्रीचं नक्कीच नाही. मात्र मेघाने ट्रोल करणाऱ्यांना दिलेले हे उत्तर सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मेघा धाडे ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.